आज इथं आपण दोन उमेदवार आहेत, एक रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि एक धैर्यशील मोहिते पाटील. नेतृत्व करतायत एका बाजूला शरदचंद्रजी पवार साहेब आणि एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब. तुम्ही आम्ही सर्वांनी पवार साहेबांना निवडून दिलं होतं का नव्हतं? हात वर करून सांगा, दिलं होतं का नव्हतं? आपण सर्वांनी प्रचार केला होता. रात्रंदिवस मी पळालो, भाई गणपतराव देशमुख साहेब पळाले, दीपक आबा पळाले. आशा होती कुठेतरी, मन असं म्हणत होतं एवढा माणूस आता आपल्याला खासदार म्हणून मिळणार आहे आणि हे आपल्या तालुक्याचा दुष्काळ कायमचा संपल, काहीतरी लेकरा बाळाला आपल्या चांगलं काहीतरी मिळेल, काहीतरी चांगलं घडून. साहेब आले, साहेब उभा राहिले नेहमीप्रमाणे, साहेब गोल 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 बोलले, साहेब निवडून आले, निघून गेले, दिल्लीला गेले, पुन्हा काय गावले नाहीत, कुठलं काम केलं. एकही प्रश्न या तालुक्यातला शरदचंद्र पवार साहेबांनी सोडवला नाही, एक प्रश्न सोडवला नाही. हजार वेळा निवेदनं दिली, बारामतीला जाऊन गाठी भेटी घेतल्या, मुंबईला जाऊन गाठी भेटी घेतल्या, दिल्लीत जाऊन अनेक प्रश्न समोर मांडले, साहेब असं केल्यावर असं होतंय, असं केल्यावर असं होतंय, ते बघून घेऊ करू, थोडं गणपतरावांनाही विचारा, अहो कोणालाही विचारा, पण हे प्रश्न सोडवा, एकही प्रश्न सोडवा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.